मोह टाकला आणि मनापासून तिचं तुमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. खरं म्हणजे
लाडकी बहीण.
माझ्या लाडक्या बहिणींनी माझं जे स्वागत केलं त्याबद्दल मानिवली मधील सगळ्याच माझ्या लाडक्या बहिणींचं मनापासून मी आभार मानतो. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही खूप मजबूत फळी तयार केलेली आहे. मला वाटतंय तुमच्या समोर कोणी आहेच नाही. लोणे साहेब पण आपल्या सतत प्रवासात आहे, घोर बरोबर आहेत, RPI सुद्धा आणि बरेच इतर सामाजीवी अशा सगळ्याच पक्षाने आपल्या या कार्यकर्त्यांनी ग्रामीण भागामध्ये एक खूप मोठं जाळं तयार केलंय. आणि खरं मला समाधान वाटतंय का विकासाची दृष्टी असल्यामुळंच माझा कार्यकर्ता एकवटला जातो आणि त्याचसाठी खऱ्या अर्थाने आज तुम्ही उपस्थित असलेले सगळेच आमचे बँकेचे उपाध्यक्ष असतील, गायकर सर असतील, आमचे शेलार असतील, सर्वच उपस्थित प्रमुख, आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईल. एकच विनंती करतोय की 20 तारीख होतंय कसं तुम्हाला सांगतो, आपण सगळं व्यवस्थित तयार केलंय. या आपले कल्याणचे नगरसेवक अर्जुन शेठ भोईर हे पण उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतो. सगळ्यांनी 20 तारखेचं नियोजन यासाठी एकदा तुम्ही सगळ्या बूथ वाईज थोडासा आढावा घ्या, कारण प्रत्येकाने आपला बूथ मजबूत हे जर तुम्ही व्यवस्थित लक्ष हाताळलं तर मला वाटतं तुमचा लीड हा कोणीही तोडू शकणार नाही, एवढा मला पूर्ण विश्वास आहे. आणि किती काही जरी कोणी वल्गना केल्या तरी परिस्थिती तुमच्या तुम्ही हातात अशी ठेवलेली आहे की खूप चांगल्या पद्धतीने प्रत्येकाने त्याचं नियोजन करताना आता एखाद दिवस तुम्ही आज उद्या आज हे आटोपलं आपलं, परत परवा 15 तारखेला अर्धा दिवस आहे, तर मला वाटतं त्याच्यानंतर एकदा तुम्ही लगेच बसा आणि बसून तुमचं नियोजन बूथचं सगळं करावं अशा प्रकारच्या मी तुम्हाला सूचना करतो. सर्वच प्रमुख इथं उपस्थित राहिले त्यांचा आभार मानतोय. खरं म्हणजे तुमच्या मनातली असलेली टक्केवारी, मतदानाची टक्केवारी ही जर व्यवस्थितपणे वाढली, माझा तर मला वाटतं विश्वास आहे की 90% तुम्ही 80 ते 90% तुम्ही जाल, गाव झाडून काढाल अशा प्रकारचा विचार करत मनापासून मी मनात तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. आमच्या मानिवलीच्या सरपंच, खरं म्हणजे त्या सरपंच नशिबान आहेत, ज्या दिवशी गायकर त्यांची निवड झाली त्याच दिवशी नारळ फोडला आणि त्याच दिवशी काम पण सुरू झालं आणि काम पण पुरा झालं. म्हणजे हा इतिहास आहे त्यांच्या कारकिर्दीचा. आणि मला त्याच्यापेक्षा तुम्हाला समाधान मानिवलीचं वाटलं. मी 2009ला आलो, त्या टायला पॅन्ट वर करून आलो होतो, गावामध्ये फिरता येत नव्हता, पण हा रस्ता करताना कोणीही अडवलं नाही मला.
फुलं टाक ना, फुलं.
एवढा चांगला रस्ता गावातला सगळा झाला आणि आता पुढचा सुद्धा रस्ता पूर्ण होतोय, घोडसईकडचा पूर्ण होतोय. आधी घोडसई आणि हे सगळे म्हणजे गुड्डू शेठ असतील, आमचे सगळे गोडसेमधले चिंतामण मगर असतील किंवा बाकी सर्व कार्यकर्ते, या दोन्ही गावांचं एक चांगल्या प्रकारचं समन्वय होऊन तुम्ही मजबूत आहात आणि बूथ मजबूत करा. खऱ्या अर्थाने तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांना एक विनंती करतो, एक नंबरलाच नाव आहे, कमळ निशाणी आहे, आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा हीच विनंती करतो आणि थांबतो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
या पुढचं नियोजन असं आहे की आता इथून आपण सरळ ह्याच रस्त्याने पुढे जायचं आहे. आपल्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे. भोजन झाल्यानंतर आपल्याला थारवानी इन्फ्रास्ट्रक्चर टिटवाळा मंदिरच्या पुढे जाऊन थांबायचं आहे. गुरवलीपासून सुरुवात करायची. गुरवली, गुरवली पाडा, निंबवली, कोंढेरी, सांगोडा, त्याच्यानंतर राया, खडवली असा प्रवास आहे आपला. त्या पद्धतीने सगळ्यांनी आपल्या आपल्या गाड्या पार कराव्यात. कुठेही आपल्याला अडचण होणार नाही ही काळजी घ्यावी. भोजन आता पुढेच आहे.